श्री स्वामी समर्थ. काही नियम आणि तोडगे आपण पाहणार आहोत. घरात प्रत्येकाने किमान एकदा तरी ऐक्य मंत्राचे वाचन करावे. कुटुंबातील ताणतणाव, मतभेद मिटवण्यास व कुटुंब एकत्र ठेवण्यास हा मंत्र पुरेसा आहे. दुसरा आहे, रुद्रयंत्रावर किंवा शिवपिंडीवर महामृत्युंजय मंत्र, रुद्र, शिवमहिम्न स्तोत्र, कालभैरवाष्टक यांनी अभिषेक करावा व ते तीर्थ कुटुंबातील सर्वांनी घ्यावे. 3 नंबर आहे, वर्षातून एकदा कुलदेवतांचा एकदा तरी मान सन्मान करावा. चौथा आहे, प्रत्येक गावात भूकंप यंत्र व वायुध्वज याची स्थापना करावी. पाचवा आहे, ज्या मुला मुलींच्या लग्नात अडचणी येतात, ठरत नाही, उशीर होत असेल, शिक्षणात अपयश येत असेल तर रोज एक पारायण किंवा पाठ श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे क्रमशः असे 14 दिवस किंवा 28 दिवस माता भगवतीची सेवा करावी. प्रश्न मार्गी लागतील, विवाह जमतात. ज्या घरात मुलांचे व वडिलांचे पटत नाही, वादविवाद होते, त्या घरात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशतीचा पाठ दर रविवारी करावा. मुलांचे वडिलांचे संबंध सुधारतात. सातवा आहे, कॅन्सरसाठी सप्तरंगी काढा रानभेंडीचे मूळ घासून शुद्ध मधातून घेतले तर कोणताही कॅन्सर 40 ते 45 दिवसात कसाही पूर्णपणे बरा होतो. वेखंड देशी गाईच्या गोमूत्रात घासून तो गार गरम करून कॅन्सरच्या गाठीवर लावले असता किंवा पोटात गाठ झाली असेल तर पोटात घेतले तर कॅन्सर पूर्णपणे बरा होतो. आठवा आहे, आहारातून उडीद, बाजरी, मका, हिरवी मिरची व वांगी वर्ज्य केले तर तुम्ही कधीही आजारी पडणार नाही. वांगी फक्त चंपाषष्ठीलाच खावीत. नववा आहे, जर आपण तांब्याच्या हंड्यात पाणी घेऊन त्यात 1 चमचा हळद, सोन्याची अंगठी किंवा समतुल्य टाकून ते पाणी गरम करून घेतले व गार झाल्यावर सोन्याची वस्तू काढून घ्यावी व ते पाणी न चुकता रोज कुटुंबातल्या व्यक्तींनी पाणी पिल्यास त्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती कधीच आजारी पडणार नाही.
दहावा आहे, मुलींनी मुलासारखे पोशाख अजिबात घालू नयेत. अमेरिकेत संशोधन केले असता असे आढळून आले आहे की ज्या ज्या मुली स्त्री मुलासारखे पोशाख घालतात त्या मुलींना 101% कॅन्सर होतो व भविष्यात अपत्य होत नाही. तसेच याबाबत मुलामुलींच्या पालकांनी त्यांना नम्रतेने त्यांचे दुष्परिणाम समजून सांगावेत. 11वा आहे नियम, मुलांनी देखील मुलीसारखे केशरचना ठेवू नये व पालकांनी त्यांना देखील सूचना व नम्रतेने त्यांचे दुष्परिणाम समजावून सांगावे. 12वा नियम आहे, माता भगवतीचा आशीर्वाद आहे की ज्या महिला मुली त्यांच्या हातात किमान दोन दोन तरी बांगड्या घालतील त्यांना माझे अखंड संरक्षण लाभेल व त्यांना कुणाचीच व कसलीही भीती राहणार नाही. 13वा नियम आहे, प्रत्येकाच्या देवघरात श्रीयंत्र, कुबेरयंत्र, रुद्र यंत्र असावे व न चुकता रोज सेवा करावी. 14वा नियम आहे, प्रत्येक पौर्णिमेला प्रत्येकाने घरात श्री सत्यनारायणाचे पूजन करावे व दुसऱ्याला देखील करण्यास सांगावे. 15वा नियम आहे, रोज किमान एका कुटुंबाकडे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा पोहोचवावी व सेवा का करावी, कशासाठी करावी ते समजावून सांगावे. महाराजांना ते भूषणावह आहे. 16वा नियम आहे, प्रत्येकाने ज्ञानदान विभाग 1, 2, 3, 4 बारकाईने वाचावे व त्याप्रमाणे वास्तूमध्ये सुधारणा करावी. 17वा नियम आहे, रोज प्रत्येकाने पंचमहायज्ञ करावे. तसेच रोज श्री स्वामी समर्थ चरित्रसारामृतमधील क्रमशः 3 अध्याय व 11 माळी जप नित्यसेवा स्वरूप करावी. सेवेला प्रत्येकाने सेवकऱ्याने वेळ काढलाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ.